जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. आज आम्ही मोहोळ या ठिकाणी आलेलो आहे आणि माझ्याबरोबर पैलवान आहेत. त्या पैलवानाचं नाव आहे पैलवान रशीद शेख. एक नामवंत पैलवान आहेत आणि त्यांनी एका महान पैलवानाला जन्म दिलेला आहे. त्याचा इतिहास ते स्वतः सांगणार आहेत. तर पहिल्यांदा त्यांचं आभार मानतो की त्यांनी मला थोडा वेळ दिला. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुम्ही तुमचा जरा कुस्ती प्रवास सांगायचा.
की मी बी चांगला पहलवान होतो की माझ्यानं झालं नाही की परिस्थिती गरीब असल्यामुळं तर कुठं कोल्हापूरला ह्याला त्याला राहायची परिस्थिती नव्हती.
हा, बर. म्हणजे काय तुम्हाला काय करायचं, वडील काय करत होते?
की आमचे वडील असे की गावगाव मागून खायचे, असली परिस्थिती होती आमच्या बापाची.
बर बर
आणि त्याच्यातनं आम्हाला नऊ जण भावांना नऊ आम्ही सगळं नऊ नऊ जण भाऊ आणि नऊ जण भावांना सगळ्यांना ते मा वडिलांना काय करायचं म्हणून मी तालमीत अकलूजला गेलो, तिथं राहिलो तालमीत.
बर हा.
पुन्हा त्याला रावसामगरापाशी गेलो, तिथं मला सांभाळलं रावसामगराने बी की तालीम झाडून खात होतो मी, अक्षरशः मी तालीम झाडून खात होतो, लोकांचा स्वयंपाक करायचो, खायचो.
बर बर
पण मोहरसारख्याला चान्स नसल्यामुळं की वडील थकून गेलं.
बर.
वडील थकल्यानंतर ना लग्न करावं लागलं.
हा,
लग्न कर केल्यानंतर ना हमालीचा व्यवसाय चालू त्याला,
हमाली चालू केली.
म्हणजे काही नव्हतं. पंचवीस वर्षे हमाली केली, पण जिद माझी होती की सिकंदरला पैलवान महाराष्ट्र केसरी करायचाच,
बर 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 बर.
महाराष्ट्र केसरी करायचा म्हणून जिद होती. आणि जिद माझी पूर्ण झाली, पूर्ण केली पूर्ण.
पैलवान सिकंदर शेख यांचे वडील महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यांचे वडील. हा
तर आता कसं आहे माहित आहे का की ही मुलगा माझे म्या काय तर बाप जन्मी मी मा पुण्य केलं असून माझ्या माया पोटाला जन्म दिलेला आहे.
हा. बर बर बर
पण माझे माझ्या मनी धनी नाही की या असला मोठा पैलवान होईन की बाबा माझा असं होईन मोर.
बर.
पण ती एक देवाची, मी सगळ्याबरोबर परमानपणा राहिलो. म्हणजे लांडीला बाडी नाही कवा असं केलं नाही. देवानं माझी एक परीक्षा घेतली की डोळा गेला एक, त्या डोळ्यामध्ये डॉक्टर म्हणला की नो गॅरंटी म्हणला होता, या माणसाची नो गॅरंटी, पण वाचवायचं काम तरच आहे, परमेश्वरच आहे.
हा. हो. असं असं. होय, बरोबर.
म्या काय तर बाबा पुण्य केलं असं नाही की बाबा की हे केला त्याच्यातनं वाचवलं आपल्या दोन तासाची गॅरंटी डॉक्टरनं. की आता ही माझं भाऊ आहे तर संकटच होती की डॉक्टर म्हणला नाही, पण सिकंदरचं कौतुक बघाय पाहिजे, मला देवानं वाचवलेलं आहे.
बर बर. हम्म.
सिकंदरचं कौतुक आणि सिकंदरनं कौतुक करून दाखवलं जगाला.
तुम्ही दवाखान्यात काय म्हणला तसं सिकंदरला की?
सिकंदरला दवाखान्यात म्हणलं तुम्ही घाबरू नका रे, म्हणलं माझी दोरी तुटली तर मी जाईन, नाहीतर जाणार नाही.
हम्म.
अरे तुझं काय तर मला कौतुक बघायचं आहे, माझी कशी दोरी सोडून दे.
हा.
आणि कष्ट करून जिम मी घातलं आणि त्याची कुस्ती मेहनत घेतली, हिथं घेतली चंद्रकांत काळ्यानं बाबा की आम्ही दोघं जण, चंद्रकांत काळे माझ्यापेक्षा बारका, पण पहिला ते बी चांगला झाला होता.
हा.
आणि पुन्हा त्याला चांगला झाला असताना माझी बारकी पोरं असताना आम्ही स्वतः पकड करून घ्यायचो, स्वतः आम्ही स्वतः लढायचो.
बर. चंद्रकांत संघ.
चंद्रकांत कापडं काढायचा, मी कापडं काढायचो आणि सिकंदरला पकड देणार. दहावी ती बारावी पत्र पकड दिली आणि हेतनं बारावी मधनं तालमीत घालवला.
बर.
आणि ईश्वरदादा अन अति कष्ट करून पैलवान महाराष्ट्र बनवला.
हा. महाराष्ट्र. आता तुम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा करता?
माझ्या अपेक्षा अशी आहे की पैलवान पेशात म्हणजे कसं असतं माहिती का माहिती का की लागत असते, त्याचा त्याचा विचार करायचा नाही.
हा.
पण अजून हार जाणार नाही सिकंदर, maharashtra kesari अजून होणारच.
होय की महाराज केसरी, पण त्यांच्यापेक्षा वरचं स्वप्न आहे का नाही हिंदी केसरी व्हावं?
हा, हिंदी केसरीचं स्वप्न आहे की बाबा ऑलिम्पिकला जावाला स्वप्न आहे आमचं की बाबा सिकंदर बी हार मानणार नाही.
हा. हा.
आणि ती कसं आहे माहिती आहे की अजून आता महिना दोन महिने रेस्ट घेईन, पण महाराष्ट्र केसरीला मरशेवरच्या अजून उतरणारच सिकंदर, उतरणारच. आणि त्याची जिदच आहे, त्याची त्याची जिदच आहे.
तुम्ही कुठेपर्यंत कुस्त्या खेळला? तुमचा प्रवास
आमचा प्रवास मी दहा पाच त्या टायमाला आमच्या टायमाला लय पैसे नव्हते, लय झालं पाच हजार पत्र आमची कुस्ती लागली म्हणजे लय झालं आमचं, लय झालं.
पण नव्हतं. हा, झालं का? म्हणजे खेळलाय कुस्त्या तुम्ही पण चांगल्या पद्धतीने.
हां, चांगली कुस्ती म्हणजे त्या टायमाला कसं आहे म्हणता का परिस्थिती आपली नाजूक आणि मोहरसारखा जागा नाही.
नाजूक. बरोबर
मग पण मला गा काय करायची सांभाळायची लोक.
बरोबर.
आणि तसं माझ्या सिकंदरवर इतकं गावाचं महाराष्ट्राचं पिरम आहे. अहो काय ते कोणचा माणूस आम्ही जाती धर्माच्या ह्याच्यात काय नाही बरं का, कुठल्याही बी जाती धर्माचा माणूस माझ्या सिकंदरवर प्रेम करतो, सगळ्या जाती धर्माचा बरं का की.
हा. <laughs>
आणि माझ्यावर बी प्रेम करत होती. आम्ही का कोणाला आयुष्यात माझ्या तोंडानं कोणाला शिवी गेली नाही, कोणालाही बोलणार नाही. हे बाबा जर शिव्या दिल्या तर बी बाबा तुझ्या पाया पडतो म्हणणार माणूस असला माणूस कशाला मी कवा कोणा संगत भांडण नाही, कोणाला तंटन नाही, कवा आयुष्यात मी कोणा संगत वैरवत राहिलं नाही. पण माझ्या स्वतः सिकंदरवर महाराष्ट्र प्यार करतंय. कशा पाय करते माहित आहे? त्याची एक कला देवाने दिली आहे त्याला, ती कोणाला देत नाही, ती देवाची कला आहे.
आज
चौवांगी लढणार कोणाला तिनं आज त्याची कुस्ती करता करता म्हणजे कुठला डाव करता असं नाही ती.
बरोबर.
आणि मी इथं तालमीत स्वतः हौदात उतरून डाव त्याला शिकवतो.
तुमचा फेमस डाव काय होता?
माझा निकाल होता.
निकाल होता.
मी निकाल काढणार, पण त्याला एक डाव मी निकाल काढायला शिकवणार. ती निकाल बी काढते, जुळी बी करते, बाबा की एकचक बी टाकते, बॅग बी टाकते.
होय होय होय. होय, बॅक मार.
कुठला डाव कुठला करत असा नाही.
<laughs> चांगली गोष्ट आहे.
सो अंगी नडणार आहे पहिलवान.
आज चांगल्या पद्धतीचा पैलवान घडवण्याचं कार्य जर केलं तर या व्यक्तीने केलेलं आहे. अशा महान व्यक्तीजवळ आलो, कष्टातून पैलवान झाले आणि कष्टातून दुस- आपला मुलगा घडवला आणि मुलगा हा maharashtra kesari झाला. येणाऱ्या काळात हिंद केसरी होणार आहे, येणाऱ्या काळात ऑलिम्पिकमध्ये जाणार आहे. अशा महान व्यक्तीला घडवल्याबद्दल मी यांचा आभार मानतो. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.